महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी सुद्धा रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेला मांजरी बुद्रुक गावाच्या विकासासाठी आमदार चेतन तुपे यांच्या विशेष निधीतून मांजरी ग्रीन ते मोरे वस्ती सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामाला 30 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. त्या विकास कामाचे उद्घाटन आमदार चेतन तुपे यांच्या हस्ते करण्यात आलंय. मांजरी बुद्रुक गाव अनेक वर्षांपूर्वी पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाले, परंतु मांजरी बुद्रुक येथील मोरे वस्तीमधील नागरिकांना रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे मोठा सामना करावा लागत होता. पावसाळ्यात तर रस्त्याची बिकट अवस्था झाली होती. मोरे वस्तीला मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत आहे. शाळा, कॉलेज, दुकाने असल्याने रहदारी मोठी असल्याने सर्वांना त्रास होत होता. मोठ्या प्रमाणात अपघात होत होते. मांजरी ग्रीन ते मोरे वस्ती रोड हा सिमेंट कॉन्क्रीट व्हावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर सरचिटणीस सुधीर घुले यांनी सतत पाठपुरावा केला होता. अखेर मोरे वस्ती रस्त्याला मुहूर्त मिळाला. आमदार चेतन तुपे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आणि आज प्रत्यक्षात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. आमदार चेतन तुपे यांनी उद्घाटन प्रसंगी काय म्हणाले पाहूयात.
अनेक वर्ष आपल्या सर्वांची मागणी होती आणि मांजरीचं नागरिकीकरण मोठ्या प्रमाणावर होत आहे. मोठमोठ्या सोसायट्या सगळीकडे होत आहेत आणि आम्ही नेहमी या रोडनी जात असायचो. हा रोड खराब होता आणि मग एक एक वर्षी एक एक टप्पा, तर 40 लाख रुपयाचा टप्पा जो होता तो आपला त्या रोडपासून मंदिरापर्यंत हा पहिला एक टप्पा केला. 35 लाख रुपयाचा एक टप्पा जो होता तो मी असतील, त्यावेळी दिलीपांना असतील, यांनी एक टप्पा आपल्या सोलापूर रोडपासून फार्मापर्यंत इकडं आतमध्ये आणला एक रोड. आणि आज हा तिसरा टप्पा 30 लाख रुपयाचा आता आपल्या सर्व परिसरामध्ये होतोय. म्हणजे या सगळ्या रोडचं नेटवर्क करण्यासाठी, कॉन्क्रीट रोड करण्यासाठी जवळपास 1 कोटी 5 लाख रुपये खर्च पडलेला आहे. तेव्हा कुठंतरी हे नेटवर्क आज तयार होत आहे. एका आमदाराला वर्षाला 5 कोटी रुपयाचा निधी असतो. ही सगळीच मंडळी सतत येत होती, आपल्यापैकी काही नागरिक भेटत होते आणि या रस्त्याची मागणी करत होते. त्यामुळं माझ्या आमदार निधीतून 30 लाख रुपये आज या रस्त्यासाठी दिलेत, कारण इथं खरंच गरज आहे. आता हा रस्ता होत असताना आणि कॉन्क्रीटचा होत आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे, कारण कॉन्क्रीट केल्यानंतर त्याचं क्युरिंग व्हायला, त्याची पूर्ण स्ट्रेंथ यायला काही दिवसाचा कालावधी जातो. त्यामुळं रस्त्याचं काम सुरू झाल्यावरती काही दिवस वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार आहे.
इम्पेशंट होऊन लगेच उद्या काम संपलं पाहिजे असं कृपा करून कुणीही समजू नये, कारण त्याला एक महिना दीड महिन्याचा कालावधी लागू शकतो. कारण रस्ता प्रचंड मोठा आहे, एक साईड करावी लागेल, एक साईड चालू ठेवावी लागेल. जेव्हा एक साईड पूर्ण होईल त्यानंतर दुसरी ही चालू करून पलीकडची बाजू खोदावी लागेल. त्यामुळं त्या पद्धतीचं नियोजन जे कोणी इथले कॉन्ट्रॅक्टर आहेत ते करतील. आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण सगळेच जण खूप वर्ष हा त्रास सहन करताय, त्यामुळं हा रस्ता झाल्याने या परिसरातला एक विकास पण होईल आणि नागरिकांची त्रासातून मुक्तता पण होईल. त्यामुळं आज मोठ्या संख्येनं आपण सगळे या भूमिपूजनाला आलात, त्याबद्दल या भागाचा आमदार या नात्यानं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि पुढच्याही काळात ज्या ज्यावेळी इथं विकास कामं काही करायला लागतील त्यावेळी निश्चित आम्ही सगळेच आपल्या बरोबरीने असू व या भागाचे प्रश्न सोडवण्याचा आणि विकास करण्याचा प्रयत्न करतो.
उद्घाटन प्रसंगी राहुल घुले, सुधीर घुले, निलेश घुले, रोहिणी तुपे, प्रदीप मोरे, कुणाल मोरे, अमोल मोरे, सागर बत्ताले, अनिल गुंडाले, संजय कामटे, विजय गायकवाड, राजू चपळे आणि मोरे वस्ती येथील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमावेळी राहुल घुले यांनी आमदार चेतन तुपे यांनी मांजरी ग्रीन ते मोरे वस्ती सिमेंट काँक्रीट रस्त्याला निधी दिल्याबद्दल आभार मानले.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय चेतनदादा तुपे पाटील यांनी आपल्या सर्वांचं जे गाऱ्हाणं होतं रस्त्याचं, त्या गेले सातत्याने वर्ष दीड वर्ष आम्ही निलेशदादा असेल, सुधीर अण्णा असेल व इथले सर्व आम्ही ग्रामस्थ मंडळी पाटलांकडे मागणी करत होतो. त्याप्रमाणे पाटलांनी आज हा आपल्या परिसरात भरघोस असा निधी दिलाय. ह्या रस्त्यासाठी एक 30 लाख रुपयाचा निधी पाटलांनी दिलाय. एक ड्रेनेज लाईनसाठी 10 लाख, एका सोसायटीसाठी 10 लाख. पलीकडं पावसाच्या पाण्याने, पुराच्या पाण्याने गोसावी वस्तीच्या वस्तीमध्ये पाणी घुसत होतं. त्या वस्तीतल्या म्हणजे लोकांच्या घरामध्ये पाणी घुसायचं, तर त्या ओढ्याला, नाल्याला संरक्षण भिंतीसाठी 10 लाख, जवळपास म्हणजे आपल्या परिसरात 60 लाख रुपये पाटलांनी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी पाटलांचं आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि पाटलांना मी अशी विनंती करेल की असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या आणि येणाऱ्या भविष्यकाळात अजून एक 2 कोटी रुपये निधी देऊन टप्प्याटप्प्याने का होईना आमचा असाच सर्वांचा उत्कर्ष या विभागाचा आमच्या विकास होऊ द्यात एवढी अपेक्षा करतो.
तसेच मोरे वस्ती नागरिकांच्या वतीने आमदार चेतन तुपे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निलेश घुले यांनी रस्ता कसा दर्जेदार केला जाईल याबद्दल माहिती दिली.
आपल्या भागाचे कार्यक्षम आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या आमदार निधीतून 4 कोटी 10 लाख रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ होत आहे. खरं तर मोरे वस्तीच्या या रस्त्याची समस्या अनेक वर्षापासून लोकांना भासवत आहे.
मागच्या वेळी आमदार साहेबांनी मोरे वस्तीचा जो विठ्ठल रुक्माई मंदिरापर्यंतचा रस्ता त्यांच्या आमदार निधीतून आपल्याला करून दिला होता. परंतु या ठिकाणी ड्रीम्स रागिनी सोसायटी असेल, वंश रेसिडेन्सीमधले नागरिक असतील, मोरे वस्ती येथील सगळे ग्रामस्थ असतील, हे ह्या रस्त्यावरनं जात असताना अनेक समस्या महिलांना, लहान मुलांना शाळेत जाताना उद्भवत होत्या. आम्ही सर्वजणांनी आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश अण्णा घुले असतील, आमचे वडील जिल्हा परिषद सदस्य दिलीप अण्णा घुले असतील, सुधीर अण्णा असतील, राहुलदादा असतील, आम्ही सर्वच मंडळींनी आमदार साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनंती केली की या रस्त्यासाठी कसल्या पण परिस्थितीमध्ये आपल्या निधीतून 30 लाख रुपये उपलब्ध करून द्यावे. आमदार साहेबांनी कसलाही विचार न करता त्वरित आपल्याला या रस्त्यासाठी 30 लाख रुपये कॉन्क्रिटीकरणासाठी उपलब्ध करून दिले. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मुख्य संपादक तुकाराम गोडसे, मोरे वस्ती, मांजरी बुद्रुक.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.